नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा असणारा घटक आहे तो म्हणजे आहे मराठी व्याकरण. तर आज आपण या व्हिडिओमध्ये मराठी व्याकरणाचे 20 प्रश्न पाहणार आहोत. हे सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला IBPS पॅटर्नमध्ये विचारण्यात आलेले आहेत. मित्रांनो, अजून एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला TAIT 2025 साठी इम्पॉर्टंट असणार आहेत, कारण हे जे प्रश्न आहेत हे सेम ॲज it is जशाच तसा टेटचा पॅटर्न आपण या व्हिडिओद्वारे घेतलेला आहे. यामध्ये महत्त्वाची गोष्ट आहे की हे जे प्रश्न आहेत हे परीक्षेला विचारलेले नाहीत, पण अशा पद्धतीचे प्रश्न IBPS मध्ये नेहमी विचारण्यात आलेले आहेत. हे सर्वचे सर्व प्रश्न आपल्याला IBPS पॅटर्ननुसार घेण्यात आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम आहे आणि आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, पुस्तक, मूल, फळ, चित्र या शब्दांचे लिंग आपल्याला ओळखायचं आहे. मित्रांनो, आपल्याला सर्वात महत्त्वाचं म्हणजे पहा, लिंग झालं, काळ झालं, अजून समानार्थी, विरुद्धार्थी, म्हणी, वाक्प्रचार यांच्यावरती जास्त भर होती पहा यावर्षी IBPS पॅटर्नमध्ये. तर या ठिकाणी चार शब्द दिलेले आहेत, पुस्तक, मूल, फळ आणि चित्र. तर या शब्दांचं लिंग आपल्याला ओळखायचं आहे. तर लिंग काय असणार आहे पहा, ऑप्शन क्रमांक ए तर नपुसक लिंग आहे. तर ते कसं आहे पहा, हे जे वर दिलेले शब्द आहेत ते सर्व शब्द नपुसक लिंगी आहेत. यामध्ये काय सांगितले अजून, तो, ती आणि ते या सर्व नामांच्या उपयोगातून एखाद्या नामाचं लिंग ठरवलं जातं. यामध्ये आपण काय म्हणू शकतो पहा, ते पुस्तक, या लक्षात ठेवा, ते पुस्तक, ते मूल, अजून काय आहे, ते फळ आणि ते चित्र. हे जे आहे ते म्हणजे काय तर नपुसक लिंगी शब्द असणार आहे. ऑप्शन क्रमांक ए आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा आहे, खालीलपैकी कोणते वाक्य व्याकरणदृष्ट्या अचूक आहे? पहा, व्याकरणदृष्ट्या बरोबर असणारं वाक्य आपल्याला खालीलपैकी सांगायचं आहे. मित्रांनो, थोडासा वेट करा, पण हा जो प्रश्न आहे हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला व्याकरणदृष्ट्या शब्दांची मांडणी येणं हे गरजेचं आहे. यामध्ये तुम्हाला मी पाचही वाक्य वाचून दाखवतो, तुम्हाला सांगायचं आहे. पहा, मराठीतला काव्य हा काव्यग्रंथ ज्ञानेश्वरी ओवीबद्ध आहे, हे वाक्य बरोबर वाटत नाही, म्हणजे हे जे वाक्य चूकच लगेच कळून जातं. दुसरं वाक्य आहे, हा ओवीबद्ध काव्यग्रंथ मराठीला ज्ञानेश्वरी आहे, हे देखील वाक्य चुकीचं आहे. ज्ञानेश्वरी हा काव्यग्रंथ मराठातला ओवीबद्ध आहे, हे देखील चुकत आहे, या ठिकाणी मराठातला दिलेला आहे. आणि चौथं जे वाक्य आहे, ज्ञानेश्वरी हा मराठीतला ओवीबद्ध काव्यग्रंथ आहे, हे थोडंसं वाचायला बरोबर वाटतं. आणि पाचवं काय आहे तर ज्ञानेश्वरी मराठीतला हा काव्यग्रंथ ओवीबद्ध आहे, हे देखील थोडंसं चूक वाटतं. म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. आपल्याला फक्त व्याकरणदृष्ट्या आणि लेखनानुसार जर आपल्याला अचूक शब्द सांगायचे असतील किंवा अचूक वाक्य जर ओळखायचे असतील तर वाक्य वाचताना लक्ष द्यायचं की ते वाक्य नेमकं कसं आहे. पर्याय क्रमांक डी आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 3 आहे, अबब केवढी प्रचंड आग ही या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. जो परवा दिवशी पेपर झाला तर त्यामध्ये आपल्याला वाक्याच्या प्रकारावरती सुद्धा प्रश्न विचारण्यात आले होते आणि महत्त्वाचे घटक आहेत. त्या घटकामध्ये जास्त काहीच नाही मित्रांनो, तुम्हाला वचन, लिंग, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द या ठिकाणी वाक्याचा प्रकार एक विचारला आहे, म्हणी विचारल्या आहेत, यावरती जास्त फोकस केलेलं होतं. तर या ठिकाणी आपलं वाक्य काय असणार आहे पहा, तर ऑप्शन क्रमांक डी तर उद्गारार्थी वाक्य आहे. हे सांगणं सर्वात सोपं आहे, कारण ज्या ठिकाणी उद्गारार्थी वाक्य येतं त्याच ठिकाणी आपण लगेच सांगू शकतो की त्या वाक्याचा प्रकार जो आहे तो उद्गारार्थी वाक्य आहे. आणि उद्गारार्थी वाक्यामध्ये लक्षात द्या, ज्या वाक्यात भावनेचा उद्गार काढलेला असतो त्याला उद्गारार्थी वाक्य म्हणतात. या ठिकाणी अबब म्हणजे थोडंसं भीतीदायक दाखवलेलं आहे, केवढी प्रचंड आग ही. तर या ठिकाणी हे जे वाक्य आहे हे उद्गारवाचक चिन्हानं दाखवलं जातं. पर्याय क्रमांक डी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, खालील वाक्यातील काळ आपल्याला ओळखायचा आहे. वाक्य काय आहे, भारताने विश्वकप जिंकला, तर या वाक्याचा काळ कोणता होईल. आपल्याला दोन प्रश्न हे काळावरती सुद्धा या ठिकाणी विचारण्यात आले होते, त्यामुळे हे प्रश्न थोडेसे इम्पॉर्टंट आहेत. आणि मराठीमध्ये फक्त 5 ते 6 टॉपिक आहेत मित्रांनो IBPS मध्ये, त्यावरच आपल्याला रिपीट रिपीट प्रश्न विचारले जातात किंवा समानार्थी शब्द 2-2 विचारतात, विरुद्धार्थी 2-2, म्हणी 2-2, अशा पद्धतीचं मराठीचं व्याकरण आहे. आणि तेही अगदी एकदम सोपं दिलेलं होतं, त्यामध्ये आउट ऑफ मार्क पडणं हे महत्त्वाचं आहे आणि गरजेचं सुद्धा आहे. तर पहा, भारताने विश्वचषक जिंकला या वाक्याचा काळ कोणता आहे, तर या ठिकाणी काळ काय होईल, साधा भूतकाळ आहे. पर्याय क्रमांक ए आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. पहा, भारताने विश्वचषक जिंकला, तर या वाक्यामध्ये सहाय्यक क्रियापदाचा आधार न घेता क्रियापदाचं रूप वापरलेलं आहे आणि अशा प्रकारे क्रियापदामधून केवळ क्रिया समजते किंवा क्रियाचा काळ आपल्याला दिसून येतो, त्याला साधा काळ म्हणतात. आणि हे जे दिलेलं वाक्य आहे भारताने विश्वचषक जिंकला, तर जिंकला हे भूतकाळ आहे, म्हणून हे साधा भूतकाळामधील वाक्य आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, पुढील शब्दसमूहासाठी एक शब्द सांगायचा आहे. पहा, शब्दसमूहावरती सुद्धा आपल्याला दोन दोन प्रश्न हे नेहमी विचारण्यात येतात. या ठिकाणी शब्दसमूहासाठी काय सांगितलं आपल्याला की उन्हाळ्यात जंगलातील झाडे झुडपे पेटणे याच्यासाठी एक शब्द वापरला जातो, तर तो शब्द असतो पहा ऑप्शन क्रमांक 3, तर वनवा तो शब्द आहे. या ठिकाणी वानवा शब्द येत नाही, लक्षात ठेवा. वनवा हा जो शब्द आहे हा उन्हाळ्यात झाडे झुडपे जे पेटतात त्याला दिलेला शब्द आहे, लक्षात ठेवा. वनवा, उन्हाळ्यात जंगलातील झाडे झुडपे पेटणे त्याला वनवा म्हणतात. आणि जो होम शब्द आहे, होम म्हणजे काय तर पूजेसाठी केलेली पवित्र अग्नी. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, खालील शब्दाचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी शब्द दिलेला आहे पहा वाद, तर वाद या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ ओळखायचा आहे. अर्थ म्हणण्यापेक्षा आपण काय म्हणू शकतो, त्याला समान अर्थाचा शब्द देखील तो होऊ शकतो. तर वाद म्हणजे काय, भांडण, तंटा, म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे, तंटा.
तर वाद या शब्दाचा अर्थ होतो तंटा. तर संवाद म्हणजे काय? पहा, संवाद सुद्धा दिलेला आहे. संवाद म्हणजे दोन व्यक्तींमधील झालेलं संभाषण. आणि सुसंवाद म्हणजे काय? तर एखाद्याची कल्पना, भावना किंवा कृतींचा आनंददायक संयोजन म्हणजे संवाद होय. आणि लोकांनी एकमेकांशी एकोप्याने जगत असल्याचं दाखवून देणं त्याला संवाद म्हणतात. आणि प्रतिवाद हा शब्द महत्त्वाचा आहे. तर प्रतिवाद म्हणजे काय असतं? हा एक युक्तिवाद असतो, जो समोरचा व्यक्ती चुकीचा आहे हे दाखवण्यासाठी त्याच्या युक्तिवादाच्या विरोधामध्ये मांडला जातो, तो असतो पहा प्रतिवाद. आणि या ठिकाणी वादाचा अर्थ काय होईल? तंटा. ऑप्शन क्रमांक डी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, दृष्टी आड सृष्टी या म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. पहा, दृष्टी आड सृष्टी. आणि मित्रांनो, आपल्याला जर अशाच पद्धतीच्या 200 पेक्षा जास्त म्हणी पाहायच्या असतील तर त्याचाही व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देत आहे, व्हिडिओ पाहून घ्या, त्यातीलच म्हणी आपल्याला विचारण्यात आलेल्या आहेत. दृष्टी आड सृष्टी या म्हणीचा अर्थ काय होईल? तर याचा अर्थ होईल नजरेआड असलेल्यांकडे दुर्लक्ष करणे. ऑप्शन क्रमांक डी या ठिकाणी योग्य उत्तर आपलं असणार आहे. पहा, या ठिकाणी आपण महत्त्वाचे अजून म्हणी आणि त्यांचे अर्थ देखील घेतलेले आहेत. त्यामध्ये पहिली आहे दृष्टी आड सृष्टी. तर याचा अर्थ काय होतो? नजरेआड असलेल्या लोकांकडे किंवा असलेल्यांकडे दुर्लक्ष करणे. दृष्ट गेला विटाळ आला, विटाळ गेला, त्रासदायक व्यक्ती कायमची गेली, लोकांना हायसे वाटते. दे माय धरणी हाय म्हणजे काय? तर अगदी सर्व बाजूंनी त्रासून जाणे. आणि देणे कुसळाचे आणि घेणे मुसळाचे, हा जो देणे शब्द आहे तो खालच्या लाईनचा आहे. देणे कुसळाचे घेणे मुसळाचे म्हणजे थोड्याशा पैशामध्ये खूप फायदा करून घेणे. या ठिकाणी उत्तर काय होणार आहे आपलं? ऑप्शन क्रमांक डी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, वचन विचारानुसार खालीलपैकी योग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. पहा, योग्य जोडी कोणती आहे? या ठिकाणी माळ माळी, पेरू पेरे, फांदी फांदा, सासू सासवा आणि वरील सर्व बरोबर आहेत. तर यापैकी आपल्याला योग्य उत्तर काय असणार आहे? तर आपलं उत्तर होणार आहे पहा ऑप्शन क्रमांक डी, तर सासू आणि सासवा हे जे आहे ही आपली योग्य जोडी असणार आहे, ऑप्शन क्रमांक डी. यामध्ये वरील पर्यायाचे योग्य अनेक वचन हे खालील प्रकारे असणार आहेत. म्हणजे माळ याचा अर्थ काय होईल पहा, अनेक वचन काय होईल? माळा. पेरू याचा काय होईल? पेरू. आणि फांदी याचा काय होईल? तर फांद्या. पण या ठिकाणी माळी, पेरे आणि फांदा असं दिलेलं आहे, म्हणजेच आपलं सासूचं अनेक वचनी होईल पहा सासवा. ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, त्याच्या पराक्रमाच्या कथा चिरकाल टिकतील. अधोरेखित शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. यामध्ये चिरकाल हा जो शब्द आहे हा अधोरेखित केलेला शब्द आहे आणि आपल्याला चिरकाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द दाखवायचा आहे. तर या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक डी, तर चिरकालचा विरुद्धार्थी शब्द होतो पहा अल्पकाल. चिरकाल, अनंत आणि दीर्घकाळ हे जे आहेत हे समान अर्थाचे शब्द आहेत. पर्याय क्रमांक डी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. आणि अशाच पद्धतीचे आपल्याला 500 पेक्षा जास्त समानार्थी शब्द आणि 500 पेक्षा जास्त विरुद्धार्थी शब्द जर पाहायचे असतील तर त्या व्हिडिओची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या ठिकाणी उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 10 आहे, खालील म्हणीचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. म्हण कोणती आहे? पी हळद आणि हो गोरी या म्हणीचा अर्थ काय असणार आहे? लक्षात ठेवा, पी हळद आणि हो गोरी, तर याचा अर्थ काय असतो? तर याचा अर्थ आहे कोणत्याही बाबतीमध्ये अति उतावळापणा करणे. ऑप्शन क्रमांक बी आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. ह्या ज्या बाकीच्या म्हणी आहेत ना, तर त्यांचे अर्थ किंवा त्यांच्या ज्या म्हणी आहेत त्या आपण पाहणार आहोत. पहा, यामध्ये काय आहे? पी हळद आणि हो गोरी, पी हळद आणि हो गोरी म्हणजे कोणत्याही बाबतीमध्ये उतावळापणा करणे. फार झाल्याने हसू आले म्हणजे कोणत्याही गोष्टीचा अतिरेक अंगोळणी पडतो त्याला दुःख वाटत नाही. फिरेल तो चरेल म्हणजे काय? काम करत राहील त्यालाच खायला मिळेल. फुलाचा वास भुंग्याला या म्हणीचा अर्थ होतो ज्याच्या त्याच्या नशिबाप्रमाणे ज्याला त्याला मिळत असतं. उचलली जीभ लावली टाळ्याला म्हणजे कोणत्याही दुष्परिणामांचा विचार न करता बोलणे. या ठिकाणी ह्या महत्त्वाच्या म्हणी आणि त्यांचे अर्थ आपण पाहिलेले आहेत. प्रश्न क्रमांक 11 आहे, आपुलकी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पहा, आपुलकी या शब्दाचा विरुद्धार्थाचा शब्द. आपुलकी म्हणजे काय? जवळीक आपण साधनं म्हणतो आणि त्याचा विरुद्धार्थी काय होईल? तर दूर लोटणे म्हणजेच दुरावा आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होणार आहे. ऑप्शन क्रमांक ई ठिकाणी उत्तर होईल. पहा, महत्त्वाचे विरुद्धार्थी शब्द कोणकोणते आहेत? आपुलकी, दुरावा, संयोग, वियोग, संयोग, वियोग. आदरला दोन आहेत पहा, अनादर आणि निरादर. असत्य, सत्य, आस्था, निरास्था हे जे आहेत हे महत्त्वाचे असणारे विरुद्धार्थी शब्द आहेत आणि यामध्ये आपल्याला आस्था आणि निरास्था यावरती स्वतः IBPS न एक वेळा प्रश्न विचारला होता आणि आपुलकी या शब्दावरती आपल्याला दोन वेळा आतापर्यंत प्रश्न विचारण्यात आलेला आहे. म्हणजे हा जो पॅटर्न आहे जशाच तसा आपण परीक्षेला ज्या पद्धतीचा पॅटर्न येतो त्या पद्धतीचा पॅटर्न आपण घेतलेला आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, तो मुलगा खेळत आहे या वाक्याचे रीती वर्तमान काळातील रूप आपल्याला सांगायचं आहे. खाली 5 वाक्य दिलेले आहेत, पण या ठिकाणी काय विचारले की तो मुलगा खेळत आहे या वाक्याचं काय करायचे? रीती वर्तमान काळातील रूप आपल्याला सांगायचं आहे. तर तो मुलगा खेळत असतो या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होणार आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. तर पहा, क्रियापदाची क्रिया जर पुनरावृत्ती म्हणजे परत परत दाखवायची असेल तर रीती काळाचा उपयोग केला जातो आणि हे जे दिलेलं वाक्य आहे या वाक्यामध्ये रीती वर्तमान काळामध्ये बदल करताना क्रियापद खेळत असतो असं बदलत आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक डी या ठिकाणी योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, लिंग विचारानुसार खालीलपैकी कोणती जोडी चुकीची जोडी आहे? यामध्ये बालक बालिका, श्रीमान श्रीमंती, दिग्दर्शक दिग्दर्शिका, कवी कवयित्री आणि गायक गायिका या ज्या 5 जोड्या आहेत तर या विचारल्यात कशाला? लिंग विचारानुसार आपल्याला चुकीची जोडी दाखवायची आहे आणि चुकीची जोडी सर्वात सोपी ओळखणं आहे. पहा, पर्याय क्रमांक 2 तर श्रीमान आणि श्रीमंती ही जी जोडी ही चुकीची जोडी असणार आहे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक बी आपलं उत्तर होईल. तर यामध्ये पहा, नियम काय सांगतो आपल्याला की संस्कृतमधून मराठीत आलेल्या नामांची स्त्रीलिंगी रूपे ई प्रत्यय लागून होतात, जसं की श्रीमान श्रीमती, युवा युवती. तर या ठिकाणी श्रीमान हा जो शब्द आहे तर श्रीमान शब्दाच्या पुढं म्हणजे त्याचं जर लिंग बदललं तर श्रीमती असं झालं असतं, म्हणजेच पर्याय आपलं 2 उत्तर नसतं आलं. पण या ठिकाणी श्रीमान श्रीमंती असं दिलेलं आहे, म्हणजे ही जी जोडी आहे ही चुकीची जोडी आहे. बालक बालिका बरोबर आहे, दिग्दर्शक दिग्दर्शिका बरोबर आहे, कवी कवयित्री बरोबर आहे आणि गायक गायिका ही देखील बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक आपलं बी उत्तर चुकीच, म्हणजे ही जी जोडी आहे ही चुकीची जोडी आहे, म्हणजेच उत्तर आपलं बी बरोबर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, खालील शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. शब्द आहे पहा अनास्था. अनास्था या शब्दाचा आपल्याला विरुद्धार्थी शब्द ओळखायचा आहे. आणि मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपल्याला अंगणवाडी भरतीसाठी विचारण्यात आलेला होता, त्यामुळे लक्षात ठेवा आपल्याला महत्त्वाचे प्रश्न आपण घेत आहोत. तर अनास्था या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होईल, तर ऑप्शन क्रमांक 2 तर आस्था हा त्याचा विरुद्धार्थाचा शब्द आहे. पहा अनास्था, आस्था, आवर अजागळ, आशा निराशा, आश्रय निराश्रय हे जे आहेत हे महत्त्वाचे असणारे काही विरुद्धार्थी शब्द आहेत. पर्याय क्रमांक 2 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, ताव मारणे या विचाराचा किंवा या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी विचाराचा झाला आहे तर त्या ठिकाणी वाक्प्रचार आहे, या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ काय होईल? ताव मारणे. आपण म्हणतो एखाद्या गोष्टीवर जाऊन ताव मारू, म्हणजेच काय, जेवताना आपण जास्त करून म्हणतो की ताव मारून खा, म्हणजे भरपूर खाणे त्याला म्हटलं जातं. ऑप्शन 1 आपलं या ठिकाणी उत्तर होईल. ताव मारणे म्हणजे भरपूर खाणे, तारा तोडणे म्हणजे विचार न करता बोलणे, ताळ्यावर आणणे म्हणजे समज देणे आणि ताळतंत्र तोडणे म्हणजे मर्यादा सोडणे. पर्याय क्रमांक 1 आपलं या ठिकाणी योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो हे होते पहा महत्त्वाचे 15 प्रश्न. या 15 प्रश्नापैकी किती प्रश्न देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. मी परत एक वेळा सांगतो की IBPS pattern जो आहे सेम अशाच पद्धतीचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. हे जे प्रश्न आहेत आज झालेल्या टेटमध्ये आलेले नाहीत. मी परत एक वेळा सांगतो, विद्यार्थी कमेंट करतात की यातील एकही प्रश्न आलेला नाही. तर मित्रांनो हे जे प्रश्न आहेत हे अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेला विचारण्यात आले होते. आणि आपल्याला हा जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे आपल्याला प्रत्येक परीक्षेचे पेपर अनालिसिस या ठिकाणी मिळणार आहेत. चॅनलवरती जर नवीन असाल तर PDF download करण्यासाठी आपलं एक टेलिग्राम चॅनल आहे पहा, त्याचं नाव आहे Marathi Naukri, त्याला जाऊन आपण जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.